मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचे सार्वजनिक एक यूट्यूब चॅनल आहे. एक एक माहिती देण्यासाठी मी आज लाईव्हमध्ये आलेले आहे. 2 गुंठे जमीन असू द्या किंवा 1 गुंठा जमीन असू द्या, त्याच्यावरती बांधलेला रो हाऊस, बंगला, independent house एक वेगळीच आपल्याला काय बोलतात ना की एक हे करून देतो आपल्याला आठवण नाही अहो राहण्याची एक. आता मी तुम्हाला का कसं बोलू, सगळं सांगतो, पण आधी आपण एक काम करू, ह्या जे लाईव्ह चर्चा आहे ना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पण ऍड करू. आणि मित्रांनो, मी एक सांगणार आहे तुम्हाला की अरे यार, ओके, बरेचशा गोष्टी परत आले, आपण परत जुडले इथं, परत आले, आपण परत जुडले इथं. मित्रांनो, मी तुमचा खूप खूप आभारी आहे, खूप खूप धन्यवाद करतो की तुम्ही आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वरती येतात आणि प्रॉपर्ट्या बघत असतात, व्हिडिओज बघत असतात. आता काही लोक जे आहे नुसते टायटल बघून किंवा इंट्रो जो असतो ना आपल्या प्रत्येक व्हिडिओचा, तो बघून मला बोलतात डायरेक्टली की कासिम भाई, तुम्ही खूप उशिरा त्या रो हाऊस जो आहे त्याचा ॲड्रेस सांगतात, तुम्ही लोकेशन सांगतात, तुम्ही एका झटक्यामध्ये बोलू शकत नाही का? बघा मित्रांनो, मी कोशिश करत असतो मी की लवकरात लवकर बोलू, पण माझ्या माइंडमध्ये भरपूर जे कमेंट असतात ना. ओके, आता बघा साहेबांचा पहिला मेसेज आलेला आहे, आपण वाचून घेऊ. चष्मा लावायला लागणार राव, हे डोळ्याचा प्रॉब्लेम ना. ओके, मला प्लॉट पाहिजे. ओके, नियर पुण्यात. ओके, हाय हाय, प्लॉट पण आहे, सगळं सांगतो मी. फक्त मी एवढं बोलणार आहे की जी ही लाईव्ह चर्चा असणार आहे ही सोडायचं नाही. आता लाईव्ह मध्ये आहे तर त्या इथं लिमिट नाही की आपण 5 मिनिटं बोलू किंवा 8 मिनिटं किंवा 10 मिनिटं, जे जे असणार आहे मनामध्ये ते सगळं मी सांगणार आहे. एक रिक्वेस्ट करणार आहे की प्लीज प्लीज, काल पण बोललो होतं की आज पण बोलतो की तुम्ही जे लाईक बटन आहे ना तो लाईक बटन दाबवा. खाली असेल तुमच्या, मला वरती दिसतं, तर तुम्ही जे लाईक बटन आहे प्लीज लाईक करा आणि चांगले चांगले एक कमेंट करा. आता चांगले कमेंट म्हणजे माझे हे जे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलचे व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा परदेशातून बघत असाल तर थोडंसं कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ओके. आणि तुम्हाला काय म्हणजे तुमची रिक्वायरमेंट काय आहे पुण्यामध्ये, कुठल्या कुठल्या परिसरामध्ये तुम्हाला काय पाहिजे, म्हणजे काय पाहिजे, म्हणजे <laughs> रो हाऊस पाहिजे का फ्लॅट पाहिजे का इंडिपेंडंट बंगलो पाहिजे. माझ्या टीमची सगळी कोशिश असणार आहे की तुमच्यासाठी एक से एक प्रॉपर्टींची माहिती आणि जी काय व्हिडिओ असणार आहे व्हिडिओग्राफी प्रॉपर्टीची ती डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची. मित्रांनो, जसं मी स्टार्टिंगला बोललो तशीच प्रॉपर्टी इथं आलेली आहे. बरं, साहेबांचा जो प्रश्न होता की मला पुण्यामध्ये प्लॉट पाहिजे, तर त्यांच्या प्रश्नाला आपण उत्तर देऊ पहिला. अजून एक सांगतो की ज्या लोकांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असाल तर त्या लोकांचं नुकसान होणार का की रोजचे आपण वेगवेगळ्या प्रॉपर्टींचे व्हिडिओ इथं टाकत असतात, पण काही लोक सबस्क्राईब करत नाही ना. बघा, घर तर सगळ्यांना घ्यायचंय, मला पण खरेदी करायचंय साहेब, मला पण माझ्या मनामध्ये पण आहे की एक चांगलं घर पाहिजे, मोठं घर पाहिजे, बरोबर ना. सगळ्यांना जे पण जन्म घेतलेले, जे समाजामध्ये राहतो, तर सगळ्या लोकांना रो हाऊस सारखे, independent house सारखे घर पाहिजे. आणि प्रत्येक माणूस बघत असतो वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, कोणी हे बोललं की इथं आहे तो घर आणि ह्या बजेटमध्ये आहे, तर त्याला नाही पण घ्यायचं असलं तर तो माणूस सुद्धा जाऊन ती जागा, ते घर बघून येतो. येतो का नाही तुम्ही सांगा. कारण की एक बघा, आपले जे वडीलधारे लोक होते त्यांनी पण प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट केला आणि आपल्याला पण तेच लाभलेलं आहे की आपण एखादं घर, जागा बघून ठेवू आपण आणि आपल्याकडे जे जमा असणारे पैसे तो इन्व्हेस्टमेंट करू. आणि हा जो इन्व्हेस्टमेंटचा जो प्रकार आहे ना, तर लय भारी आहे. कुठं गाडी घ्यायची जरूरत नाही, कुठं मोबाईल घ्यायची जरूरत नाही, डायरेक्टली जागा खरेदी करायची, त्याचे पेपर बघायचं आणि खरेदी करून ठेवायचं. जेव्हा भाव आला तेव्हा क्विट करायची जे जागा, आणि जे 20 असन तर ते डायरेक्टली 60-70 लाखामध्ये विकून टाकायची, म्हणजे पैसा वसूल. पण वेळ लागतो थोडा थोडा, आपल्याला ते पण बघायला लागतं की त्या एरियामध्ये काय भाव चालू आहे का, कुठला लोकेशन आहे. आता बघा, ह्या साहेबांनी जे मला प्रश्न केले होते तर त्यांच्यासाठी आपल्याकडं केडगाव चौफुला पुणे सोलापूर रोड येथे आहे. हे पुण्याच्या जवळच आहे, पुणे सिटीच्या अगदी जवळ आहे. केडगाव चौफुला पुणे सोलापूर रोड, थेट 21 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेतीवाले प्लॉट. किती? फक्त 21 लाखामध्ये 10 गुंठ्याचे शेतीवाले प्लॉट. मित्रांनो, तुम्ही इथं आलेले आहे ना, माझा नंबर पण देतो मी तुम्हाला, देतोच, थांबा. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. कॉल लावलं तर आता कॉल कनेक्ट नाही होणार आहे आणि कृपया मला व्हॉट्सअपला पण कॉल करत जाऊ नका. बघा, माणसाने बंद ठेवलं ना, काहीतरी महत्वाचं कारण असणार आहे. ते उगीच काय होतं माहितीये का, रिंग वाजती, माणूस फोन उचलत नाही, अशा गोष्टी घडतात. ज्या माझ्यासारख्या माणसाने मोबाईल बंद ठेवलं तर काहीतरी कारण असणार आहे, काहीतरी कारण असणार आहे. एकतर मी इथं लाईव्ह आलेलं आहे, नाहीतर कुठेतरी शूटिंग मध्ये असणार आहे, म्हणून माझा मोबाईल बंद असतो. पण काही लोक एवढं मला कॉल करून सांगतात किंवा मेसेज करतात कमेंट बॉक्समध्ये, साहेब किती वेळा कॉल करायचं, तुम्ही फोनच उचलत नाही. अहो ताई दादा, मी बिझी असतो. माझा काम तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवण्याचं आहे आणि तुमची जी रिक्वायरमेंट आलेली ती पुरी करायचं आहे. थोडं थोडं वेळ लागणार आहे, टाइम होणार आहे, पण एवढा आनंद होणार आहे की मी तुमच्यासाठी काहीतरी चांगलं केलं, बरोबर ना? काहीतरी चांगलं केलं आणि चांगले हे आणले. आता बघा ना, हे जे केडगाव चौफुल्यामधले जे प्लॉट आहे तर हे शेतीचे आहे. डायरेक्ट सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, 21 लाखामध्ये 10 गुंठे, बरोबर आहे का नाही सौदा? आता काही लोकांच्या माइंडमध्ये हे बसलेले आहे की 11 गुंठ्याची प्लॉट भेटतात, हे 10 गुंठे कुठून आणले? बंधू बहिणींनो, हे जे 10 गुंठे जे आणलेले ना, हे कायद्याच्या हिशोबामध्येच आहे. 9 गुंठे घेतले तर त्याचे पेपर होणार नाही. तुम्ही 10 गुंठे घेतले तर त्याचे पेपर होणार आहे. वाटलंच जाऊन गुगलवरती सर्च करा, कोणाला विचारायची गरज नाही. महाराष्ट्राचे रूल्स काय आहे, काय रेग्युलेशन आहे त्या हिशोबामध्ये. ओके, तुम्हाला हे केडगाव चौफुल्याची ही 10 गुंठे जमीन खरेदी करायची असेल तर माझा नंबर घ्या, 9028, बघा 9028750499. आता ज्यांना मराठी कळत नसेल तर त्या लोकांसाठी पण आहे 9028750499.
हा माझा व्हॉट्सअपचा नंबर म्हणून सेव्ह करा प्लीज. मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. खूप सारे लोकांचे कॉल येतात ताई दादा, आता कोण कोणाचे कॉल उचलायचे, खोटं बोलत नाही. तुम्ही बघा लोकांचा किती प्रेम आहे, प्रत्येक व्हिडिओला 1000 2000 24 तासामध्ये व्ह्यूज आहे. हाय का नाही चेक करा. हे तुम्हा लोकांचाच प्रेम आहे माझ्यावरती बिलकुल. आणि याच प्रेमाच्या बळावरती आमची टीम जी आहे तुमच्यासाठी भारी भारी रो हाऊस, बंगले, फ्लॅट आणायची कोशिश चालू झालेली आहे. बरं, ज्यांना रेंटवर पाहिजे, विषय खूप भारी आहे रेंटचा. थोडंसं बघा, लोक बोलतात, मी बोलत नाही, लोक बोलतात 5-5 वर्षामध्ये घर चेंज करायला पाहिजे. भले आपलं असलं तर थोडंसं चेंज करून दुसऱ्या एरियामध्ये जायला पाहिजे. थोडंसं काहीतरी <laughs> डेव्हलप होतं त्याच्यामध्ये, बॉडीमध्ये नकारात्मक शक्ती कमी होती, सकारात्मक शक्ती येते. एक 3-4 वर्षामध्ये चेंज करायला पाहिजे. तर तुम्हाला रेंटवर पाहिजे असेल, एखादा इंडिपेंडेंट रो हाऊसच पाहिजे तर 20,000 रुपये रेंट आहे आणि 2 महिन्याचं फक्त डिपॉझिट द्यायचंय. 20,000 रुपये रेंट आहे, 2 महिन्याचा डिपॉझिट. आणि हे जे अवेलेबल आहे कुठं आहे? धानोरी माहिती तुम्हाला? चला धानोरी नाही, कलवडमध्ये आहे. खूप चांगला एरिया आहे आणि कलवडमध्ये हे डायरेक्टली 2 गुंठ्यामधले बांधलेले हे रो हाऊस रेंटवर द्यायचे. 1600 स्क्वेअर फीटचा, 1600 जे स्क्वेअर फीट आहे तेवढा कार्पेट एरिया तुम्हाला भेटणार आहे. 2 BHK. कालचा व्हिडिओ आपण बनवलेला त्या रेंटलचा, ते जाऊन एकदा तुम्ही बघू शकता. तेच घर आहे. अहो फुटबॉल एवढा त्याचा हॉल आहे, लाइटिंग, POP ceiling प्रत्येक रूम मध्ये. अहो प्रत्येक रूम मध्ये काय गॅलरीमध्ये पण त्यांनी POP ceiling केलेले आहे आणि संपूर्ण लाइटिंग लावलेली. खूप म्हणजे जे ओनर होते त्यांना आवड होती डिझाईन वगैरे हे करून घ्यायची. एकदम चांगल्या रीतीने त्यांनी जे TV cabinet वगैरे बनवलं ना, ते पण एवढं भारी बनवलेले त्या घराचा की विचारू नका. आता हाय तिथं रेंट तेवढं 20,000 पर्यंत 1600 स्क्वेअर फीटला तर वाजिब आहे की तेवढं रेंट साहजिक आहे की तेवढं रेंट भेटायला पाहिजे त्यांना. पण काळजी करू नका, माझा नंबर घ्या 9028750499. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला तुम्हाला नाही नाही तुम्हाला कलवडला हे रेंटवर हे इंडिपेंडंट बंगलो, कार पार्किंग पण आहे त्याच्यामध्ये, टू व्हीलर पार्किंग आहे. पाणी जे आहे कलवडमध्ये तुम्हाला माहिती आहे, कॉर्पोरेशनचं पाणी आहे, रस्ता वगैरे सगळं एकदम आहे, मार्केट बिर्केट सगळं जवळजवळ आहे. एवढं आहे की हा संपूर्ण इंडिपेंडेंट रो हाऊस उभा आहे, पाण्याची मोटर सुद्धा आहे, सगळं काही तुम्हाला तिकडे भेटणार आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. मोबाईल नेटवर्क पण चांगला आहे तिथला, थोडं पण तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, कारण की मी स्वतः गेलो होतो, स्वतः चेक केलं. किचन खूप मोठा आहे, बेडरूम आहे छोटे छोटे, पण बेडरूम पण पुरे आहे एकदम. इंडियन टॉयलेट आहे त्याच्यामध्ये, इंडियन टॉयलेट आहे, वेस्टर्न टॉयलेट ओनर बोलले की बनवून देऊ. ओके, काही प्रॉब्लेम नाही, तिकडे तुम्ही राहू शकता. तिथं पर्सनल एकदम एकदम पर्सनल बोलू शकतात की पर्सनल एकदम, आणि त्या पर्सनल घरामध्ये तुम्ही एकदम आरामशीर राहू शकतात. चला आता तुम्हाला सांगतो मी, सेपरेट 7-12 वाले बरेचसे लोकांना जे हल्ली पुण्यामध्ये जे प्रॉब्लेम चालू आहे अनधिकृत बांधकाम वगैरे तोडण्याचा, तर बरेचसे लोक जे आहे वैतागलेले आणि काही लोकांनी सर्चेस पण बंद करून टाकलेले, घर वगैरे शोधायचे ना, डायरेक्टली खरेदी करायचे, ते पण सध्याला बंद करून टाकलेले. आता किती दिवसपर्यंत बंद ठेवणार आपण? काय आपण निघणार नाही का? अहो निघायला पाहिजे. जे जे आहे बघा, पुण्यामध्ये बरेचसे ठिकाणी अनधिकृत बांधकाम आहे, इथं तिथं आहे, ते आपल्याला बघूनच घ्यायला लागणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. आता गव्हाबरोबर किडे पण रगडायला पाहिजे का? बोला नाही ना, किडे साईडला काढायला पाहिजे. म्हणजे जे असणार प्रॉब्लेम वाले ठिकाण ते साईड करायचं. आपण कसं करायचं की त्याचे पेपर चेक करायचे, नीट नीट चेक करायचे. आता आमच्याकडे जे आले ना फक्त 45 लाखामध्ये, खाली जे आहे 1 BHK आहे, वरती 1 BHK आहे. संध्याकाळी त्याचा व्हिडिओ 100% बोलतो, जे 45 लाख आहे ना त्याचा व्हिडिओ रिलीज करणार, कारण की त्याचा व्हिडिओ आलेला आहे आपल्याकडं, मालकांनी पाठवलेले, साहेबांनी पाठवलेले. आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी POP ceiling, lighting वगैरे खूप आकर्षित केलेले.
खूप भारी, म्हणजे एरिया जो आहे ना खूप एवढा भारी आहे, तुम्ही स्वतः बोलणार. पण एवढं लक्षामध्ये ठेवा की हा एरिया भारी केव्हा होणार की ह्याच्या खरेदी खत जो आहे एक सेपरेट सेपरेट आहे. तुम्हाला एक रुपयाचा, मी खरं बोलतो, मी टेन्शन होऊ देणार नाही, मी नाही होऊ देणार. तुम्ही वकिलाला दाखवलं ना ते म्हणणार की रोख बाई ठोक. कसं कुठल्या पण बँकेचे लोन होणार आहे, कुठल्या पण बँकेचे लोन होणार आहे. तुम्ही FDC बोला, ICC बोला, SBI बोला, कुठल्या पण बँकेचे. आता जे गुंठेवारी असतात ना त्यांच्याकडे एक प्रॉब्लेम असतो, ते पर्सनल लोन घ्यायला लागतं आणि पर्सनल लोनचा जो व्याजदर वगैरे आहे जबरदस्त असतो. आणि जे क्लिअर कट असतात NA प्लॉटवरती बांधलेले, त्याला FDC असू द्या, ICC असू द्या, कुठल्या पण बँका कर्ज त्वरित मंजुरी करतात. आता हे जे आहे सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, हे आर झोन मधले, यांचं सेपरेट आहे सगळं. हे 1600 स्क्वेअर फीटचे आहे. किती? 1600 स्क्वेअर फीटचे हे रो हाऊस आहे. दोन मजलीचे आहे, खाली 1 BHK आहे, वरती 1 BHK आहे. आता हे जे आहे उरली कांचन मध्ये आहे. ज्यांना पण व्हिजिट करायचं असेल तर त्या लोकांनी माझा नंबर घ्यावे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे आणि मी बोलतो ते पण ऐका. 9028750499. इंग्लिशमध्ये पण सांगतो, 9028750499. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला तुम्ही मेसेज करा की तुम्हाला हे 45 लाखाचे उरली कांचनचे रो हाऊस बघायचे, पण एक दिवस पूर्वी मेसेज करायला लागणार, लगेच ताबडतोब एका सेकंडमध्ये तुम्ही मेसेज केलं तर ते शक्य होणार नाही. ओके, एक दिवस पूर्वी मेसेज केलं ना तर कसं की जे मी तुम्हाला का सांगतो माहिती का, एक दिवस पूर्वी की मला तिकडे जाता येणार आहे, ते सेटिंग करायला लागणार आहे, जाऊन दाखव म्हणजे जे काय असणार आहे. आता कुठल्या पण प्रॉपर्टीला पुण्यामध्ये लांब असत, मग मी राहायला धानोरीमध्ये आणि इथून जाऊन म्हणजे सगळे विचार करायला लागतात आणि माझ्या संगतमध्ये एखादा <laughs> माणूस पाहिजे, थोडंसं प्रॉब्लेम आहे समजा तुम्ही, आता मी इकडं बोलू शकत नाही. ओके, आणि हे जे जे खरं सांगतो ताई दादा, हे जे पेपर सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, खरं होणार आहे आणि तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार आहे आणि प्रॉब्लेम वाटणार पण नाही तुम्हाला, कारण की लोन होणार आहे, 100% लोन होणार आहे असं डायरेक्टली मालकांनी बोललेले. ओके, आणि आपण आपल्या पद्धतीने पण त्याची चौकशी करू शकतो. अजून एक सांगतो, उरली कांचन मध्येच एवढं 45 भरू शकत नाही ना, तर 35 लाखामध्ये एक गुंठा जागा सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी करत 35 लाखामध्ये आणि 950 स्क्वेअर फीटचा त्यांनी बांधकाम केलेले, 950 स्क्वेअर फीटचा बांधकाम केलेले. आणि ते मी थोडंसं विसरून गेले, ते 1 BHK आहे का 2 BHK आहे. तुम्ही मला मेसेज केला ना व्हॉट्सअपवरती, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या, परत नाही सांगत, सांगू शकतो नंबर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, घ्या तुम्ही. आणि हे 35 लाख लक्षामध्ये ठेवा, असं धरून चालला की 2 BHK असणार आहे 950 यायचं आणि एक गुंठा जागा उरली कांचनमध्येच आहे. आणि हे गावठाणामध्ये बरेचसे लोक विचारतात की हे कुठं आहे कुठं आहे, तर हे दोन्ही प्रॉपर्ट्या गावठाणाच्या प्रॉपर्ट्या आहे, गावठाणमध्ये येणार आहे. तर तुम्ही 35 लाखासाठी पण मला मेसेज करू शकता. पण इकडे जे 950 बांधकाम आहे आणि जे 45 लाखाचे जे आहे ते 1600 स्क्वेअर फीटचे बांधकाम आहे. ओके, कसं वाटलं आजचा व्हिडिओ? बरं, अजून एक सांगतो की ज्यांना पण धानुरी असू द्या, कलवड असू द्या, ह्या भागामध्ये रेंटवर फ्लॅट पाहिजे टाउनशिपमध्ये 2 BHK 25,000 rent आहे, 20,000 आहे, किंवा 1 BHK पाहिजे 15-16 टाउनशिपमध्ये 1 BHK flat, सगळं पार्किंग वगैरे, लिफ्ट वगैरे सगळं काय एकदम मस्त, प्रॉब्लेम येणार नाही तशी प्रॉपर्टी, पाणी बिनी सगळं काय एकदम टाकाटक फ्लॅट. तुम्हाला फर्निचरवाले पाहिजे किंवा एम्प्टी फ्लॅट पाहिजे, ते सगळं या धानुरी परिसरामध्ये, धानुरी झालं, चरोली झालं, कलवड झालं, इथं अवेलेबल आहे. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवलेले रेंटलसाठी, रेंटवर तुम्हाला घर पाहिजे. ओके, बरेचसे लोक मला कॉल करू राहिलेले की आम्हाला पुण्यामध्ये ह्या भागामध्ये द्या, त्या भागामध्ये द्या, तर देऊ तिथं पण, पण थोडं टाइम लागणार. जे आपण करंट लोकेशनमध्ये राहतो ना, धानोरीमध्ये, कलवडमध्ये, त्या साईडला, तर इथं आपण देऊ शकतो. आणि बरेचसे लोकांचे जे जुने घर आहे, जागा आहे, फ्लॅट आहे, ज्यांना पण विकायचे असेल, पुण्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, कवर रेंटवर पण द्यायचं असेल पुण्यामध्ये घर, तर त्यांनी जाहिरातीसाठी मला संपर्क करावे. ज्यांना जुने घर, फ्लॅट आणि शेती विकायची असेल तर त्यांनी आवर्जून जाहिरातीसाठी मला संपर्क करा. माझे नंबर 9028750499, म्हणजे 9028750499. कवा स्पीडमध्ये बोलला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर आहे. ज्यांना पण जुने घर, जागा, फ्लॅट तुम्हाला विकायचे असेल किंवा भाड्याने द्यायचे असेल, रेंटवर द्यायचे असेल तर त्या लोकांनी संपर्क करा. ओके मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, भेटू आपण संध्याकाळी. नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ येणार आहे, अपलोड करणार आहे आणि आज पण एक ठिकाणी व्हिजिट करणार आहे, त्याची पण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाणार आहे आपल्याला. ओके, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. बघा लोक एवढे आले, पण तुम्ही चेक करा किती लाईक दिसतात. असं करू नका, खूप कष्ट लागतो. आणि हा जो माणूस आहे 25 ते 30 वर्षाचा अनुभववाला माणूस आहे रिअल इस्टेटचा, तुमच्या समोर येतो, बसतो, बोलतो, बरोबर काय नाही सांगा तुम्ही. ओके, मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.